सप्तसाजई आंगण फेज 1 आणि फेज 2 सहकारी गृहरचना संस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहपूर्ण वातावरणात रविवारी 3 ऑगस्ट रोजी संपन्न झाली. सदरची वार्षिक सर्वसाधारण सभा सोसायटीच्या अध्यक्षा सौ वंदना दिलीप साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सभेला सोसायटीचे असंख्य सभासद बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या. सौ वंदना साळुंखे यांनी सभासदांचे स्वागत करून सभेला संबोधित केले.
कमिटीच्या तर्फे सर्व सभासद सदनिकांचे स्वागत करते. इथं उपस्थित राहिला आणि वेळात वेळ काढून 15 दिवसाच्या पूर्वी नोटीस दिली, त्याला मान देऊन तुम्ही या मीटिंग अटेंड केली, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद. आज आपण म्हणजे गेली 7 महिने झाला कमिटी स्थापन होऊन जे काही कमिटीचा कामकाज आहे किंवा जे काही कमिटीने काम केलं आहे किंवा जे काही ज्या सभासदांनी कमिटीला सहकार्य केलं त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते आणि मीटिंगला ज्या काही आहेत त्या विषयांवरती आपण चर्चा करून मीटिंग पुढे कंटिन्यू करणार आहोत. सर्वप्रथम आपण सगळ्यांचा, मान्यवरांचं तसंच आत्ता नवीन आलेल्या सभासदांचं आभार मानतोय. कमिटीने केलेल्या कामाचा थोडासा आढावा देते मी. जशी कमिटी स्थापन झाली 2024-25 साठी, त्यासाठी कमिटीने केलेल्या कामकाजाचा आढावा, भागधारकांचा दाखला, I register, J register आणि आपण जे काही मेंटेनन्स झाला एक गोळा, त्याच्यामध्ये केलेला ऑडिट, या सगळ्या गोष्टींचा आज आपण इथं ताळेबंदी करणार आहोत आणि ते तुमच्यासमोर सादर केला जाईल. आणि उरलेल्या कामाचा किंवा सोसायटीने जे काही काम केलं आहे त्याचा पाठपुरावा कसा केला आहे त्याचाही आपल्याला चोखालेखा मिळून जाईल. काय केलं आहे, डीड कन्व्हेन्ससाठी सरांकडे वारंवार मागणी लेखी स्वरूपात केलेली आहे आपण. तसंच टॅक्स भरण्यासाठी ग्रामपंचायत रजिस्ट्रेशन ह्या दोन मोठी मोठी कामं आहेत, त्याच्यासाठी कंटिन्युअसली आपण लिखित स्वरूपाचा अर्ज देऊन काम करत आहोत आणि ते काम ऑलमोस्ट होत आलेलं आहे. ही कामं कमिटी मी एकटीने न करता कमिटीच्या ऑल कमिटी मेंबर्सचं हे क्रेडिट आहे आणि त्या सगळ्यांनी मिळून केले, त्यामुळं त्या कमिटी मेंबरचे पण मी धन्यवाद मानते.
त्यावेळेस सांगितले की सोसायटीच्या सभासदांचे नेहमी सहकार्यच लाभते, त्यामुळे सोसायटीचा कारभार चालवताना काही अडचण येत नाही. तसेच सर्व सभासद हे वेळेवर देखभाल शुल्क भरणा करून आपले योगदान देत असल्यामुळे त्यांचे आभार मानले.
सभेला अनेक मान्यवर पाहुणे उपस्थित होते. यामध्ये बांधकाम व्यावसायिक व प्रवर्तक सुधीर कामठे, लेखापरीक्षक सुनील लांडगे, रवींद्र साळुंखे व इतर स्थानिक लोकप्रतिनिधी व पोलीस प्रशासन अधिकारी उपस्थित होते. सोसायटीने या सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान केला. या प्रकल्पाचे प्रवर्तक सुधीर कामठे यांनी सांगितले की सोसायटीचे व्यवस्थापन चांगले सुरू आहे याचे समाधान आहे. तरीही सोसायटीत अधिकाधिक वृक्षारोपण करून बागकाम सुंदर होईल याकडे लक्ष द्यावे.
लोकांना काम करण्याचा जास्त अनुभव असतो बोलण्यापेक्षा. तर बोलताना आणि काम करताना काही गोष्टींच्यामध्ये तफावत असतेच. तर तफावत अशी आहे की काम करताना काही ज्या बाबी माझ्याकडनं राहिलेल्या असतील तर त्यांच्याकडनं सूचना मला येतातच, तुमच्या सोसायटीकडनं किंवा काही आपले फ्लॅट धारक पण येतात. तर एवढ्या काय ॲग्रेसिव्ह नसतात, याचा अर्थ म्हणजे थोडं काम चांगलं केलेलं आहे असं मी म्हणेल माझं. काय कारण काय होतं, काम किती चांगलं केलं तरी अपेक्षा राहतातच. आणि मला तर असं वाटतं कायम की सभासद म्हणून किंवा तुम्ही फ्लॅट धारक म्हणून कायम बिल्डरकडे अपेक्षेनेच पाहिलं पाहिजे. का तर तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही बिल्डरकडे अपेक्षित पाहणार नाही, अपेक्षेने पाहणार नाही, तोपर्यंत त्याच्याही त्याला कळणार नाही की माझ्याकडनं काही चुका होतात. त्यामुळे त्याच्या कामामध्ये सुधारणा होते. तर तुमच्या अपेक्षा थोड्या कमी पडल्या असं मी म्हणेल किंवा मी पूर्ण केल्या. तर आता बाकी सगळं तुमचं सोसायटीचं जे कामकाज चाललेलं आहे ते खूप छान चाललेलं आहे. सोसायटीत आता मी सगळा फेरफटका मारला, त्याच्यामध्ये फक्त मला एकच गोष्ट दिसते की तुम्ही गार्डनकडे थोडं कमी लक्ष देताय, तर थोडंसं ते वाढवा, कारण ते झाडं जेवढी वाढतील तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर बाकी स्वच्छता हे सगळं व्यवस्थित आहे आत्ता तरी. म्हणजे मी ज्या मागच्या वेळेला ज्यावेळेला व्हिजिट केली होती ते व्हिजिट आणि आत्ताच्या व्हिजिटमध्ये तेवढाच फरक आहे की स्वच्छता तुमची आता वाढलेली आहे, त्याचं प्रमाण खूप झालेलं आहे की बाबा ठीक आहे. फक्त झाडांचं प्रमाण तुम्ही हे केलं तर ते होऊन जाईल, एवढंच सांगेल. आणि बाकी सगळं तुमचं तर गुन्हे गोविंदाने चाललेलंच आहे, असंच चालू राहावं वर्षानुवर्ष अशीच माझी अपेक्षा राहील. Thank you.
तसेच प्रकल्प प्रवर्तक म्हणून आमच्याकडूनही काही कामे राहिली असतील तर ती लवकरच मार्गी लावू, असे प्रतिपादन केले. संस्थेच्या सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा लेखाजोखा सोसायटीचे खजिनदार अनिल बागडे आणि सचिव ओम वर्मा यांनी सभासद यांचे अगदी पारदर्शकपणे मांडले. लेखपरीक्षक रवींद्र साळुंखे यांनीही उपस्थित सभासदांना मार्गदर्शन केले. सोसायटीच्या वतीनं उपस्थित सभासद यांच्यामधून प्रतिनिधी स्वरूप म्हणून निलिमा जमादार, अजित बधे आणि विश्वजित कामठे यांचा सत्कार केला. सभेत अनेक सभासदांनी सोसायटीत येणाऱ्या दैनिक अडचणी, समस्या व इतर काही गोष्टी यावर चर्चा केली. सर्व बाबीचे कमिटीने समाधानकारक उत्तर दिले व काही गोष्टी राहत असतील तर त्याचे सर्वांचे निराकरण होईल असे सांगून सभेला आश्वस्त केले. सभेचे सूत्रसंचालन सुहास भंडारी यांनी केले. या सभेचे कमिटी सदस्य झिशान इनामदार, शाहिद अक्कलकोटकर, ॲडव्होकेट सोनाली पाटील, प्रसाद हंडे, जगदीश निंबाळकर, थोरात, सागर कळंबे, शिवानंदी माळी, योगेश मोरे व इतर सदस्य उपस्थित होते. या सर्वांनी सभा यशस्वी होण्यास नियोजनबद्ध सहकार्य केले. खजिनदार अनिल बागडे यांनी उपस्थितीबद्दल सर्वांचे आभार मानले तर सचिव ओम वर्मा आणि सोनाली पाटील यांनी सभासद बंधू भगिनींना आयोजित केलेल्या सरुची भोजनाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती केली. सर्व सभासदांनी सभा छान संपन्न झाली. तसेच सभेबरोबर एक स्नेहमेळाव्याचंही आयोजन करण्यात आले होते.
वागडे. मी आपल्या सप्तसाजई अंगण सोसायटीमध्ये गेले एक 9 7-8 महिने झाले मी जसे आपली सोसायटी हँडओव्हर झाली तेव्हापासून खजिनदार या पदावरती काम पाहतोय. आणि काम पाहत असताना पण जी आपली 3 मार्चला मिटिंग झाली होती त्यामध्ये आपण जो लास्ट इयरचा आपला मेंटेनन्स होता त्यावेळेस आपण 25,000 पर सदनिका असा आपण मेंटेनन्स ठरवला होता. त्याचप्रमाणे आता आपण चालू वर्ष 1 ऑगस्ट 2025 ते आता जसं सरांनी सांगितलं की आपण 31 मार्चपर्यंतच आपण तो हे करणार आहोत. त्या पद्धतीने आपण 9 महिन्याचा मेंटेनन्स जर केला आणि आपला जो लेखाजोखा, जो खर्चाचा लेखाजोखा आहे त्या पद्धतीने जर आपण सगळ्या गोष्टीचा विचार केला तर चालू वर्ष जे आहे त्यामध्ये पण आपण 25,000 मेंटेनन्स ठेवावा असा मी प्रस्ताव ॲज अ खजिनदार म्हणून सर्वांसमोर मांडतो. त्याच्या मागे आपल्याकडे जो काही फिक्स खर्च आहे तो सोसायटी चालवताना दर महिन्याला आपल्याला एक साधारणतः 4 लाखापर्यंत आपल्याला खर्च येतो. त्या पद्धतीने आपण 4 लाखाचा जर आपण मंथली जर आपण डिवायडेशन केलं 200 फ्लॅटमध्ये तर तो 1980 रुपये असा आपल्याला तो प्रति सदनिकाधारक असा आपल्याला खर्च येतो. त्यामुळे आपण एक 9 महिन्याचा खर्च जर आपण पकडला तर एक 2100 रुपये प्रमाणे 18,900 रुपये एक 9 महिन्याचा आपला काय होतोय ना एक मेंटेनन्स येतोय. तर एक राऊंड फिगर आपण 19,000 एक चालू वर्षासाठी आपण एक 31 मार्च 2026 पर्यंत 19,000 पर फ्लॅट असा आपण मेंटेनन्स म्हणजे देखभाल खर्च आपण घेण्यात यावा असा मी सर्वांसमोर प्रस्ताव मांडतो. जर कोणाला काही त्याच्याबद्दल अडचणी असेल किंवा प्रस्ताव जर एकमताने मान्य असेल, मंजूर करण्यात येत असेल तर आपण तो तसा मंजूर करण्यात करून घेऊया.